सुरभी आयोजित पुरस्कार वितरण 2024 या कार्यक्रमामध्ये आमदार विनय कोरे साहेब यांच्या हस्ते शनिवार दिनांक 13 जानेवारी 2024 ला हा कार्यक्रम पार पडला. सुरभी 41वा लोककला महोत्सव 2024 आयोजित कार्यक्रम प्राध्यापक आनंदगिरी सादर करीत आहेत गावकुसाची सोबती यानिमित्त मान्यवरांचा सन्मान सोहळा पार पडला. सुरभीभूषण जीवनगौरव 2024 सुरभीभूषण राज्यस्तरीय गौरव पुरस्कार पुरस्कारार्थी 2024 गारगोटी येथील कर्मवीर महाविद्यालयामधील समाजकार्य विषयाच्या सहाय्यक प्राध्यापिका डॉक्टर सौ सुप्रिया अमर शिंदे यांना राज्यस्तरीय सुरभीभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. डॉक्टर सुप्रिया शिंदे सामाजिक संशोधन. डॉक्टर सुप्रिया अमर शिंदे यांना अशा एक सामाजिक कार्यकर्ता या पुस्तकास उत्कृष्ट सामाजिक संशोधन म्हणून सुरभीभूषण राज्यस्तरीय गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. प्राचार्य राजेंद्र पोंदे, तिसंगी महाविद्यालय यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी प्रमुख मान्यवर प्राध्यापक आनंद गिरी, प्रमुख संचालक श्री विश्वासराव पाटील, अध्यक्ष डॉक्टर सयाजीराव गायकवाड, समन्वयक आदी उपस्थित होते. मौनी विद्यापीठ चेअरमन मधुकर देसाई, कर्मचारी प्रतिनिधी डॉक्टर अरविंद चौगले, संचालक PB Patil, उपप्राचार्य doctor SB Desai, Anil Patil sir, AB Kamble sir, Misal sir, प्राध्यापक Rajratna sir, Sutar madam, captain Mane madam यांनी मौनी विद्यापीठमध्ये डॉक्टर सुप्रिया शिंदे यांचा सत्कार केला. सहयाद्री लाईव्हसाठी गारगोटी प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.